नमस्कार, आज आपण श्री गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त महाराजांना आवडणारं नैवेद्य बनवलेलं आहे. यात ज्वारीची भाकरी, लसूण हिरव्या मिरचीचा ठेचा आणि पिठलं बनवलेलं आहे. तर चला मग हे पिठलं कसं बनवायचं ते आता आपण बघू. तर पिठलं बनवण्यासाठी सर्वप्रथम मी इथं घेतलं आहे बेसन पीठ. त्यात 2 वाट्या आहे आणि ग्रॅममध्ये जर बघितलं तर साधारण 200 ग्रॅम इतकं हे बेसन पीठ असेल. त्यानंतर आपण घेतलं आहे हिरवी मिरची, त्यानंतर कोथिंबीर आणि लसणाची एक मोठी कांडी. त्यानंतर आपण इथे कढीपत्ता, जिरं, मोहरी, हिंग, ओवा, त्याचबरोबर मीठ आणि हळद घेतली. आता आपण हिरव्या मिरचीचे देठ काढून घेऊ आणि त्यानंतर कोथिंबीर आणि लसूण सोलून त्याचा आपण मिक्सरला ठेचा बनवून घेऊ. आणि काही लसूण आपण फोडणीसाठी बाजूला काढून ठेवला आहे. तर आता हिरवी मिरची, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा अशा पद्धतीने थोडीशी जाडसर क्रश करून घेतली. त्यानंतर गॅस ऑन करून कढई ठेवली, त्यात आपण फोडणीसाठी तेल घातले. तेलाचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त ठेवायचं आहे. आता त्यात एक चमचाभर आपण मोहरी घातली. मोहरी छान तडतडते तर आपण यात आता एक चमचा जिरं घालू आणि जिरं देखील छान फुललेलं आहे. आता पाव चमचा आपण यात हिंग घातला आहे आणि त्यानंतर आपण लसणाच्या काही पाकळ्या यात ठेचून घातल्या आहे आणि अगदी पाव चमचा आपण यात ओवा घातला आहे. लसूण हलकासा गोल्डन कलरवर आला आहे तर आपण त्यात बारीक केलेले लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचा ठेचा यात घालून घेतला आहे. आता मिरची छान परतून झालेली आहे आणि आपण यात आता साधारण पाऊण चमचा इतके हळद घालू. त्याचबरोबर बारीक कट केलेली कोथिंबीर, कढीपत्ता हे देखील आपण यात घालून घ्यायचं आहे आणि सर्व फोडणी छान आपण परतून घ्यायची आहे. आता यात आपण मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून ते पाणी घालूयात, म्हणजे ह्या सर्व फोडणीचा छान पाण्यामध्ये अर्क उतरतो आणि पिठलं चवीला अगदी छान लागतं. तर आता ह्याला आपण एक उकळी आणून घेऊ आणि त्यासाठी त्यावर आपण झाकण ठेवूया. आता ह्या फोडणीला उकळी येईपर्यंत आपण बेसन पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घेऊ. तर बेसन पीठ थोडं थोडं पाणी टाकत आपण हे भिजवायचं आहे, त्यात गुठळ्या राहता कामा नये. आणि बघा इकडे आपल्या फोडणीला छान उकळी फुटलेली आहे. गॅसची फ्लेम आता अगदी लो केलेली आहे आणि आता भिजवलेले हे बेसन पीठ आपण हळूहळू ह्या फोडणीमध्ये घालून घ्यायचे. आता हे पिठलं आपल्याला किती दाटसर करायचं आहे किंवा सैलसर करायचं आहे त्यानुसार आपल्याला हे पाणी घालायचं आहे.
मी मात्र हे पिठलं थोडं दाटसर बनवणार आहे आणि त्यामुळे मी इथे साधारण 3 पट पाणी यात घालते. 2 वाट्यांसाठी साधारण 5 ते 6 वाट्या पाणी मी इथे वापरते आहे. किंवा बघा, आपण रस्सा भाजी जशी बनवतो तर तितकं हे सैलसर मी आत्ता सध्या ठेवलेलं आहे. आणि जसजसं पिठलं शिजत जातं तसतसं त्याचा थिकनेस किंवा ते दाटसर होत जातं. तर त्यानुसार आपण हे पाणी यात ॲड करायचं आहे. तर आता गॅसच्या मीडियम फ्लेमवरती चमच्याने आपण हे पिठलं असं अधूनमधून ढवळत त्याला शिजवून घेणार आहोत. तर बघा, पुढच्या 5 ते 7 मिनिटांनंतर आपलं हे पिठलं अगदी छान शिजलेलं आहे. तर बघा, पिठल्याला आतून असे फोड फुटत आहे, म्हणजे आपलं हे पिठलेलं शिजलेलं आहे. किंवा ओला हात आपण जर पिठल्याला लावला तर ते हाताला चिकटत नाही, अशा वेळी देखील पिठलं शिजलेलं आहे असं आपण समजायचे. तर आता आपण ह्या पिठल्यावरती झाकण ठेवलं आहे आणि गॅसच्या लो फ्लेमवरती 5-7 मिनिट पुन्हा हे पिठलं छान शिजवून घेतलेलं आहे. तर ही अशी साधीसुधी पिठल्याची रेसिपी आपल्याला कशी वाटली ते नक्कीच सांगा, कारण पिठल्याचे हे प्रकार वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने केले जातात. तर आपलं हे पिठलं महाराजांच्या नैवेद्यासाठी अगदी रेडी आहे. तर आपल्याला ही पिठल्याची रेसिपी कशी वाटली ते नक्की कळवा. आणि आजची ही रेसिपी, ही व्हिडिओ आपल्याला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.